शरद युवा संवाद अंतर्गत धुळे शहरात युवकांची आढावा बैठक. देशाचे नेते पद्मभूषण आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शरद युवा संवाद अंतर्गत बैठक संपन्न झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंतरावजी पाटील यांच्या संकल्पनेतून व महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मेहबूबभाई शेख यांच्या आयोजनातून आज धुळे शहरातील राष्ट्रवादी भवन या ठिकाणी शरद युवा यात्रा 2021-22 निमित्त आढावा बैठक घेण्यात आली, ज्यात प्रामुख्याने 358 तालुके व 27 महानगरातून सदर ही शरद युवा यात्रा संपन्न होत असून त्या अनुषंगाने आज दिनांक 10/2/2022 रोजी धुळे शहरात राष्ट्रवादी भवन या ठिकाणी आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. तर बैठकीत युवकांशी संवाद साधून त्यांच्या अडीअडचणींचे निराकरण करण्यात आले व धुळे शहरासाठी पुढील राजकीय ध्येय धोरण देखील ठरवण्यात आले. यावेळी या बैठकीत राष्ट्रवादी युवक जिल्हा उपाध्यक्ष विनोद बच्छाव यांनी देखील कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना येणाऱ्या अडीअडचणी संदर्भात मेहबूब शेख यांच्याशी चर्चा करून त्यांच्याकडे येणाऱ्या अडीअडचणी संदर्भात व्यथा मांडली. यावेळी युवकांना मार्गदर्शन देखील करण्यात आले. सदर या बैठकीत युवा प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, प्रदेश उपाध्यक्ष व धुळे जिल्हा युवक निरीक्षक संदीप पाटील, प्रदेश उपाध्यक्ष सत्यजित सिसोदे, धुळे शहर अध्यक्ष रणजित राजे भोसले, ग्रामीण जिल्हाध्यक्ष किरण नाना शिंदे, धुळे जिल्हा युवक अध्यक्ष कुणाल पवार, ग्रामीण युवक अध्यक्ष मयूर बोरसे व इतर सर्व युवक पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सदर शरद युवा संवाद अंतर्गत आढावा बैठक घेण्यात आली.
तसेच व्यासपीठावर धुळे शहराचे जिल्हाध्यक्ष आमचे नेते महेंद्र भाऊ शिरसाट, कुणाल भाऊ, सर्व सन्माननीय व्यासपीठ भाई, या ठिकाणी आम्ही 2010 ते 2011 पासून युवक संघटनेत काम करतोय. आम्ही सत्यजित भाऊ शिसोदे ज्यावेळी जिल्ह्याचे अध्यक्ष होते त्या काळापासून आम्ही या संघटनेमध्ये काम करतोय. आमचं कार्यक्षेत्र हे धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघ येतोय. भाई, जे जे त्या वेळेस सत्यजित भाऊंच्या या आघाडीमध्ये आम्ही जे जे काही पदाधिकारी होतो ते प्रत्येक पदाधिकारी आज आपल्या गावामध्ये पक्षाचं काम करतोय, संघटनेत वाढीचं काम करतोय आणि प्रत्येक पदाधिकारी हा ग्रामपंचायतीचा सदस्य बनलेला आहे. त्यात आज मी देखील एका ग्रामपंचायतीचा सदस्य आहे. त्यावेळेस मी युवक तालुक्याचा उपाध्यक्ष होतो आणि माझ्याबरोबर सहकारी कमलाकर गर्दे तालुका अध्यक्ष होते. ते आज चौगाव ग्रामपंचायतीसारख्या गावामध्ये दुसऱ्यांदा ग्रामपंचायत सदस्य म्हणून या ठिकाणी निवडून आले. तसेच आमचे अमोल पाटील असतील, त्यांचे वडील देखील सेवा सोसायटीचे संचालक या ठिकाणी. आज आमचे दुसरे मित्र या ठिकाणी आले, अमोल बोरसे, ते कापडणे सारख्या गावामध्ये, ज्या गावाचं वोटिंग हे 10,000 आहे, त्या ठिकाणी ते ग्रामपंचायतीचं सदस्याचं प्रतिनिधित्व लोकांचं त्या ठिकाणी करतात. आणि आज आम्ही मयूर भाऊच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यामध्ये युवक आघाडीचं काम करतोय. त्यांचं काम देखील अतिशय जोरात या ठिकाणी भाई चालू आहे. भाई, काम करत असताना आम्हाला खूप साऱ्या अडचणींना या ठिकाणी सामोरे जावं लागतंय, कारण की भाई आम्ही ग्रामीण भागात या ठिकाणी येतो आणि ग्रामीण भागातनं लोकांच्या अपेक्षा खूप साऱ्या उंचावतात. भाई, आज आम्ही ज्यावेळेस कोरोनाची परिस्थिती होती भाऊ, त्या ठिकाणी कोरोनाच्या परिस्थितीमध्ये भाई मी स्वखर्चाने जे काही बेरोजगार होते त्या बेरोजगारांना किराणा मालाचं वाटप, आदिवासी एरियामध्ये किराणा मालाचं वाटप, जे हात मजूर जे हतबल झाले होते कोरोना काळामध्ये गेल्या 6 महिन्यापासून, त्यांना स्वखर्चाने या ठिकाणी किराणा मालाचं वाटप देखील त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये मी आता 15 दिवसामध्ये जे काही असे माझ्या गावामध्ये वृद्ध लोक आहेत, जे वृद्ध महिला आहेत की ज्यांना आज सहारा नाही, आसरा नाही भाई, त्यांच्याजवळ एक लाकडाची एक छोटीशी काठी घेऊन ते आज त्यांचं वृद्धत्व या ठिकाणी हे करतात. ती काठीने कुठं सटकली तर त्यांना इजा पोचते. तर मी एक चांगलं काम भाई या ठिकाणी हाती घेतलंय की त्यांना एक स्टीलची चांगली ती ऑटोमॅटिक सिस्टीमची जी काठी आहे बैसाखी, एक त्यांना आधार म्हणून या ठिकाणी सर्व वृद्ध आणि महिलांना या ठिकाणी राज्यात या ठिकाणी मी हे काम आता हाती घेतलेलं आहे. आणि भाईसाहेब, ग्रामीण भागात काम करत असताना खास करून, कारण की भाई आपण नेहमी या ठिकाणी आपण दौरा करतो, पक्षाचं संघटनेचं काम या ठिकाणी पाहतो, पण भाई कार्यकर्ता एक पदाधिकारी कशा प्रकारे या ठिकाणी संघटन वाढ करतोय आणि त्याला कशा प्रकारे ताकद दिली पाहिजे भाई, हे देखील आपल्या माध्यमातून मला या ठिकाणी सांगावंसं वाटतंय. भाई, आज खऱ्या अर्थाने पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल आणि खऱ्या अर्थाने तहसीलदार ऑफिस असेल राजे, या ठिकाणी खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातली महत्वाची कामे त्या ठिकाणी होतात. आता रेशन कार्डाचा विषय असेल, पगार चालू करण्याचा या ठिकाणी विषय असेल भाई, खऱ्या अर्थाने आम्ही बऱ्याचदा आताच 4-5 दिवसापूर्वी आम्ही तहसीलदार मॅडमांना देखील भेटलो. भाई, या ठिकाणी 25 ते 30 माझ्या गावातले स्वतः भाऊ मंजूर रेशन कार्डाचं प्रकरण मंजूर पडलेले आहे, पण रेशन कार्डच त्या ठिकाणी उपलब्ध नाही. तहसीलदार मॅडम अरे दाव्याची भाषा करतात. म्हणजे भाई या ठिकाणी आम्ही पदाधिकारी असून आम्हाला प्रदेशावरून कुठेतरी ताकद मिळाली पाहिजे आणि प्रत्येक अधिकाऱ्यांना आपल्या प्रदेशावरून त्या त्या खात्याच्या मंत्र्यांसंबंधित त्या त्या अधिकाऱ्यांना वरून या ठिकाणी फोन तरी आला यायला पाहिजे की आमच्या पदाधिकाऱ्यांशी कमीत कमी व्यवस्थित बोला, त्यांचं काम या ठिकाणी कशा प्रकारे मार्गी लागेल, जेणेकरून आमची गावामध्ये ताकद निर्माण होईल आणि पक्ष संघटनेसाठी ताकद निर्माण होईल, पक्ष संघटना त्या ठिकाणी वाढेल. या ठिकाणी आम्ही एक निवेदन आजच्या या कार्यक्रमाच्या मार्फत तुम्हाला या ठिकाणी देतो भाई. आणि त्या ठिकाणी बरेच अधिकारी असे आहेत भाई, आम्ही त्या ठिकाणी त्यांना निवेदन सादर करतो, पण ते निवेदन देखील ते शासनपर्यंत पोचत नाही. आणि भाई या ठिकाणी ग्रामीण भागातल्या समस्या खूप वाढलेल्या आहेत आणि आम्हाला या ठिकाणी तुम्ही कुठेतरी ताकद देण्याचं काम आहे. आमचे नेते राजे असतील, आमचे भैयासाहेब असतील, किरणनाना शिंदे असतील, ते आम्हाला या ठिकाणी ताकद तर देतातच आहेत भाई, पण आम्हाला प्रदेशावरून जर ताकद या ठिकाणी मिळाली तर आम्ही निश्चित स्वरूपामध्ये.
या ठिकाणी एक राष्ट्रवादी पक्षाचा झंडा तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आम्ही नक्कीच येणाऱ्या काळामध्ये सुरू करू, त्यात काही शंका नाही बाई. आणि आता मयूर भाऊचं काम देखील या ठिकाणी जोरात आहे आणि कुठेतरी समाजातील मंडळांवर असेल, कुठेतरी आमच्या देखील युवकांच्या या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये नियुक्त्या करा आणि आपल्याला खऱ्या अर्थाने युवकांना, कारण की आजच्या घडीला युवकांवर हा पक्ष काही खऱ्या अर्थाने उभा आहे आणि युवकांना खऱ्या अर्थाने या ठिकाणी ताकद दिली पाहिजे. आणि म्हणून कुठेतरी कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील बाई, आज प्रत्येक आपले युवक आघाडीत आहे. असे या ठिकाणी बाई 115 ग्रामपंचायत सदस्य हे राजे आपल्या तालुक्यात आहेत, पण ते या ठिकाणी येऊ काही पोहोचत नाही काहींपर्यंत आणि ओरिजिनल त्या ठिकाणी पक्ष आहे. आणि बाई खऱ्या अर्थाने ग्राउंडवर आम्ही नेहमी पोहोचतो आणि आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम करण्यासाठी खूप जनता आहे आणि आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी खूप सारे इच्छुक आहे, पण कुठेतरी आपण कमी पडतो त्या ठिकाणी पोहोचायला. कारण की याचं एक कारण आहे साहेब बाई, याचं एक कारण असं आहे की या ठिकाणी पदाधिकाऱ्यांना जे काही आहे, आम्ही तुमच्या घरातले या ठिकाणी सर्वसामान्य घरातून या ठिकाणी बाई राजकारण या ठिकाणी करतोय, आम्हाला कुठेतरी पक्ष देखील ताकद देण्यात कमी पडतोय बाई. हे आज खऱ्या अर्थाने बाई आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि
या ठिकाणी काम करायचं आहे. या निमित्ताने राष्ट्रवादी युवकचे सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण चांगल्या पद्धतीने काम करत असाल तर आमच्यासारख्या सुद्धा फादर बॉडीचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांना तुम्ही आम्हाला सांगा, तुम्हाला कुठे अडचण येत असेल, कुठे कार्यालयामध्ये अधिकारी ऐकत नसेल तर त्या पद्धतीचं आम्हाला सांगा, आम्ही तुमच्या बरोबर येतो. आज विनोद भाऊने विषय मांडला, विनोद भाऊंना विनंती आहे की रेशनच्या बाबतीत जर तहसीलदार ऐकत नसेल तर तुम्ही मला सांगा, रेशनचे सर्व तक्रारी जोपर्यंत आपल्या दूर होत नाही, ऑनलाईन रेशनचे कार्ड होत नाही, तोपर्यंत आपण तहसीलदारला त्याच्या खुर्चीवर सुद्धा उठू देणार नाही. गॅरंटी या ठिकाणी. आणि विनंती आहे की शासकीय आहे, सरकार आपलं आहे, मंत्री आपले आहे, डिपार्टमेंट आपले आहे. या ठिकाणी जर कुठल्याही कार्यालयामध्ये त्रास होत असेल तर आपण बिलकुल प्रखरपणे एकत्र जाऊन 5 जण जरी असलो तरी चालेल, पण काम करायला भाग पाडू, कारण एवढी ताकद तुमच्या आमच्यामध्ये या ठिकाणी आहे. या ठिकाणी एक विश्वास आपल्याला देतो की आपलं काम सर्वांचं खूप चांगलं चालू आहे. या निमित्ताने तुम्ही प्रदेश अध्यक्षांच्या समोर काही भावना व्यक्त केल्या, त्यांची जशी जबाबदारी तशी आमची सुद्धा या ठिकाणी जबाबदारी आहे. आणि हा शब्द देतो मी आज तुम्हाला बाईंच्या समोर की शहरातले जे 10 पदाधिकारी आहेत जे खूप वर्षापासून काम करतायत, या ग्रामीणचे काही लोक माझ्याही कार्यकारिणीत आहेत, सत्तूभाऊ तुमच्याही कार्यकारिणीत होते आणि आता मयूरभाऊ तुमच्याही कार्यकारिणीत, असे जे लोक असतील त्या प्रत्येकाला 10-10 लाख रुपयांनी काम देण्याची जबाबदारी माझी आहे.
आणि भाईंना समोर सांगतो, भाईंना यादी देतो, भाईंनी ती यादी मला द्यावी आणि त्या सर्व लोकांना 10-10 लाख रुपयाचे कामं भाईंनी चेक करतील आणि भाईंच्या मार्फत तुम्हाला दिले जातील, असा आत्मविश्वास या ठिकाणी आपल्याला येतो. सरकारी कामकाने आमच्यासाठी आहे, कारण सर्व जे संघटन आहे ते युवकांवर आणि विद्यार्थ्यांवर आहे. पुढची निवडणूक तुमच्या जोरावर आम्हाला लढायची आहे, पण तुमचं संघटन होणं अतिशय महत्वाचं आहे. बाई, कार्यकारिणी चांगली आहे. आम्हाला विश्वास आहे की एकेकाळी कार्यकारिणी हे 16 लोकांची या ठिकाणी होती. आज अभिमान आहे आम्हाला की या ठिकाणी 32 लोकांची कार्यकारिणी झालेली आहे आणि आमचा मानस आहे की येणाऱ्या एक महिन्यामध्ये आम्हाला 51 लोकांची पूर्ण कार्यकारिणी या शहरामध्ये आम्हाला करून दाखवायची. फक्त भाई, असा विषय असतो की शहर हे जे आहे हे कॉस्मोपॉलिटन आहे. विविध जाती धर्माचे लोक या ठिकाणी एकत्र राहतात. ज्यावेळेस आम्ही कार्यकारिणी करतो त्यावेळेस आम्हाला त्याचं नियोजन करावं लागतं की आम्हाला मोकळ्याचा मुलगा पाहिजे, आम्हाला मोवाडीचा पाहिजे, आम्हाला जुन्या धुळ्याचा पाहिजे, आम्हाला हमाल मापाडीचा पाहिजे, तसा साती रोडचा सुद्धा पाहिजे. असे 20 मुलं आम्हाला करून जमा करायचे असतात. जसं मराठ्याचा आहे, साळी असेल, माळी असेल, कोळी असेल, मुस्लिम असेल, धनगर असेल, राजपूत असेल. बाई, आम्हाला आनंद वाटतो त्या गोष्टीचा, तुम्ही आमची कार्यकारिणी या ठिकाणी युवकांची वाचा. या ठिकाणी आम्हाला अभिमान आहे की 28 जातीच्या तरुणांना आम्ही या ठिकाणी पदं दिली आणि ज्यावेळेस तुम्ही त्यांचा ऍड्रेस वाचाल त्यावेळेस आम्हाला अभिमान आहे की धुळे शहरातला असा एक कोपरा नाही ज्या कोपऱ्यात आमचा पदाधिकारी आजच्या घडीला काम करत नाही. मग अशा सर्वव्यापी चांगले संघटन आम्ही या ठिकाणी करतो आहे. तुमचं मार्गदर्शन आम्हाला मिळावं आणि आम्ही याच्यापुढे चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करून दाखवू. युवकांची जबाबदारी आमच्यावर आहे, हा या ठिकाणी विश्वास देतो आणि या ठिकाणी थांबतो.
मांडले, मी देखील आढावा घेतला. सागर, मला तुम्हाला सांगायचं आहे, 118 गावापर्यंत तुम्ही अजून पोहोचू शकला नाही. कसं बस आता सर हाजरी संपली आता. 118 गावापर्यंत आपण पोहोचू शकलो नाही, ही काय फार वाटणारी गोष्ट नाही. आज आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आदरणीय पवार साहेबांच्या पक्षाचं काम करतोय, म्हणून आपली जबाबदारी आहे की तालुका अध्यक्षांनी एकट्याने मत घेऊन उपयोग नाही. आज तुमची कार्यकारिणी 118 गावाच्या तालुक्याची कार्यकारिणी जर 15 लोकांची असेल तर ही खूप मोठी आत्मचिंतन करणारी गोष्ट आहे. किमान 118 गावांचा तालुका जर असेल तर तुमच्या तालुक्याची कार्यकारिणी 50 पेक्षा जास्त लोकांची पाहिजे. राज्याचा अध्यक्ष जर या ठिकाणी येत असेल तर किमान 70-80% उपस्थिती तुमची कार्यकारिणीची पाहिजे. आज एवढ्या कमी प्रमाणात तुमची उपस्थिती आहे. हरकत नाही, ज्याला काम करायला इंटरेस्ट आहे त्याला काढून टाका, नवीन माणसाला संधी द्या, जो माणसाला पवार साहेबांच्या विचारावर प्रेम आहे. आणि मी तर तुम्हाला स्पष्ट सांगतो सगळ्या पदाधिकाऱ्यांना, कोणत्याही पुढाऱ्याच्या म्हणण्यावर तुम्ही कार्यकारिणी करू नका. लिंक टाका, मुलाखती घ्या, ज्याला इंटरेस्ट आहे, जो योग्य पोरगा वाटतो त्याला नेमून टाका.
त्या मुलाला पवार साहेबांच्या विचाराची समज असली पाहिजे. त्या मुलाला पवार साहेब काय काम करतात हे माहीत असलं पाहिजे. आणि अशा विचाराच्या तरुणाची फौज जमा करा. तुम्ही सांगितलं आमचे कामं होत नाही. अहो, कामं करून घ्यायची पद्धत असते. तहसीलदार काम करत नसेल, तुम्ही प्रांताकडे जावा. प्रांत काम करत नसेल, कलेक्टरकडे जावा. रणजित राजे मयूर यांना तुम्ही सांगा. रणजित राजे जरी फादर बॉडीचे अध्यक्ष असले तर त्या युवकांच्या मधूनच गेले. अनेक सहकारी सांगितलं मागे एका सहकार्याने की ताकद द्या, ताकद द्या. ताकद द्या म्हणजे काय? सातत्यानं संघटनेत तुम्ही चांगलं काम करत राहिला, तुमचं प्रमोशन होत जातं. रणजित राजांनी ग्रामीणचं अध्यक्ष म्हणून काम केलं म्हणून त्यांना शहराच्या फादर बॉडीचं अध्यक्ष केलं गेलं. शहराच्या फादर बॉडीचे अध्यक्ष झाले म्हणून प्रोटोकॉल प्रमाणे डीपीडीसीचे मेंबर झाले. डीपीडीसीचे मेंबर झाले, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चेअरमन झाले, प्रशासक झाले. तर ज्या वेळेला तुम्ही काम करत असता, संघटनेत अनेक वर्ष काम केल्याच्या नंतर तुम्हाला युवक मधून फादर बॉडी, फादर बॉडीतून मग बाकीच्या संस्थेमध्ये त्या ठिकाणी जायची संधी मिळते. त्यासाठी तुम्ही कष्ट घेतलं पाहिजे, काम करायची तयारी ठेवली पाहिजे. तूप खाल्लं का लगेच रूप येत नाही. आमच्याकडे म्हण आहे मराठवाड्यात, तूप खाल्लं का रूप येत नाही. त्यासाठी वेळा वाट बघावी लागते. तुम्ही 4-5 दिवस तूप खाताल आणि म्हणतात मी कसं काय गोरा दिसत, असं होत.